हॅलो हॅलो, गाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता 2:30 वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
देसाई कोकणी.
काय नाव?
कोकणी कोकणी.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? LB Welkar. खाली उभे आहेत दोघे.
आम्ही नाकाबंदी करून आता चाललो होतो इकडे.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
एक कोणाला मॅडम, आम्ही
गाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडताय तिकडनं. 2:30 वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा,
काय लोक उघड.
उघडा ना हो तुम्ही.
खाली करा ना तुम्ही.
ए उडे होणार.
ये बाबू खोल इसको फटाक से.
हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आत्ता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है, हम लोग पीछे से आए,
गाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे 5 मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे उघडलेले वाचन.